तुझ्या आणि कुटुंबापेक्षा मला माझ्या देशाची निष्ठा महत्वाची वाटते.
साहेब, तुमच्या देशाप्रती असलेल्या निष्ठेने आमच्यासारख्या गरिबांचे पोट भरत नसतात. या त्या पोटाची आग, त्या विस्तवाच्या आगीमध्ये किती वेदनादायक आणि भयंकर आहे ते सगळं जवळून अनुभवतोय साहेब मी.
हे बघ केशव, मला तुझ्या भावना कळतात, पण मी तरी काय करू? मी कारण मी सुद्धा माणूसच आहे, पण मी काही करू शकत नाही, कारण माझे हात कायद्याने बांधलेले आहेत. तुला जे काही बोलायचं आहे, जे काही कारण मांडायचे इथे नाही, कोर्टात.
साहेब, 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 मी तुमच्या पाया पडतो साहेब, हात जोडतो. मग मला कोर्टाची पायरी चढवू नका साहेब. जर का मला कोर्टाची पायरी चढवणं भाग पडला तर या समाजात माझे तोंड दाखवण्याच काही लायकीच राहणार नाही.
उठ केशव, उठ. केशव, मला तुझ्या भावना कळतात, कारण मी सुद्धा तुझ्याप्रमाणे माणूसच आहे. मला सुद्धा मन आहे, भावना आहे. एवढंच नव्हे तर मला सुद्धा तुझ्याप्रमाणे कुटुंब होती, बायको होती, पण ते काळाला मान्य नव्हतं.
काळाला मान्य नव्हतं म्हणजे नेमकं काय झालं साहेब तुमच्या बायको मुलांना?
अरे असाच असाच एकदा मी लाकडाने भरलेला ट्रक पकडला आणि तो ट्रक सोडून द्यावा म्हणून माझ्यावर वरिष्ठांची कित्येक दबाव आले, कित्येक दबाव आले, पण मी मात्र कुठल्याच दबावाला बळी पडलो नाही. त्याचे परिणाम इतके भयंकर झाले, इतके भयंकर झाले, इतके भयंकर झाले की कुणीतरी अज्ञात व्यक्तीने माझ्या बायको मुलांनाच मारून टाकलं. अरे क्षणात.